का आसपासचे लोक आम्हाला असं म्हणायचे का तुमची जमीन माळरान आहे, त्याच्यात चुनखडीचं प्रमाण जास्त आहे, तुमचा प्लॉट काय एवढा सक्सेस होणार नाही. पण तरी पण आम्ही डेअरिंग करून हा प्लॉट बसवायचा निर्णय घेतला आणि आम्ही त्याच्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. तर फळाची साईजही चांगली भेटली आणि साधारण एका वेलीला आठ ते दहा फळं मिळू राहिलेत. नमस्कार, मी महेश दत्तात्रय रासकर, गाव ढवळपुरी, तालुका पारनेर. मी गेली दहा अकरा वर्षापासून शेती करतो आहे. तर माझे प्रमुख पिकं कांदा, टोमॅटो, मिरची, तरकारीमध्ये कोबी, फ्लावर आणि फुलांमध्ये मी झेंडू करतो. तर सध्या माझं नऊ साडेनऊ एकर कांद्याचं क्षेत्र आहे. स पूर्वी असं माळरान होतं, तर आम्ही साधारण नऊ दहा वर्षापासून वैत करायला लागलो. पास त्याच्यानंतर आम्ही फुलझाडात उतरलो. फुलझाडात आम्ही झेंडू केले. झेंडू केल्याच्यानंतर आम्ही असं ठरवलं का आपण थोडं वेगळ्या याच्यात वाढायला पाहिजे. तर आम्ही खरबूज लावण्याचा निर्णय घेतला. लायलपुर ह्या व्हरायटीचा आम्ही लागवड केली आणि आज प्लॉट साधारण साठ एकसष्ट दिवसाचा झालेला आहे. तर त्याची हार्वेस्टिंग आम्ही काल परवापासून चालू केली. तर फळाची साईजही चांगली भेटली आणि साधारण एका वेलीला आठ ते दहा फळं मिळू राहिलेत. तर याचं मला ॲव्हरेज बी चांगलं वाटलं आणि फळाची साईज पण चांगली झालेली आहे आमची. आणि दुसरा विषय सांगायचा असा का आजूबाजूच्या परिसरातले शेतकरी आम्हाला म्हटले तुमचं माळरान आहे, तुमच्या जमिनीमध्ये जवळजवळ अठरा ते एकोणीस टक्क्यापर्यंत चुनखडीचं प्रमाण आहे, त्याच्यामुळे तुम्हाला थोडासा मार बसेल, याच्यामध्ये यशस्वी होण्याचं प्रमाण फार कमी राहील. पण तरी पण आम्ही डेअरिंग करून हा प्लॉट बसवायचा निर्णय घेतला आणि आम्ही त्याच्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत.